Good morning everyone. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, हे करंट अफेअर्सचं आपलं टोटल सव्वीसावं लेक्चर झाले, सव्वीसावं लेक्चर आहे आणि यापूर्वी पंचवीस लेक्चर झालेले आहे. पंचवीस लेक्चर तुम्हाला बघायचे आहे. यापूर्वी झालेले पंचवीस लेक्चर सगळ्यांनी बघायचे आहे. बघा, या पंचवीस लेक्चरमध्ये आपण चालू घडामोडीचे जे क्वेश्चन आहे ते आपण रिपीट करत नाही आहे, वेगवेगळे क्वेश्चन घेतोय. एक पंधरा ते वीस क्वेश्चन ॲव्हरेज घेतोय. तुमची यामधून चांगली तयारी होणार आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला चांगली जर तयारी करायची असेल तर अभ्यास मित्राच्या कोणतीही जर बॅच तुम्ही जॉईन केली तर आपण सध्या सुरू असलेल्या सर्व बॅचेसमध्ये करंट अफेअर्सचे लेक्चर घेत आहोत, ते एकदम डीपमध्ये. खास करून करंट अफेअर्सची स्पेशल बॅच आहे, तिच्यामध्ये एकदम डिटेल करंट अफेअर्स जे थिअरॉटिकल, तर ते आपण इथं कव्हर करत आहोत. काल मी त्याचं पहिलं लेक्चर घेतलं. आज जर तुम्हाला ती बॅच वगैरे जॉईन करायची असेल तर लेट नाही झालेलं, आज दुसरं लेक्चर होणार आहे. एखादा डेमो लेक्चर आपण यूट्यूबवर सुद्धा अपलोड करूया. तर हे आजचं आपलं क्वेश्चन आन्सरचं सव्वीसावं लेक्चर आहे. हे जे एक डेली लेक्चर होतं यामध्ये मी रिसेंट चालू घडामोडी म्हणजे जानेवारी फेब्रुवारी या कव्हर करत आहे. ठीक आहे, तर सुरू करूया लेक्चर. बघा मित्रांनो, हे आहे आपले ॲप्लिकेशन. जर कुणाला बॅचेस जॉईन करायचे असेल तर तुम्ही या बॅचेसमध्ये या ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करू शकता. प्लस तुम्हाला लेक्चरची पी डी एफ सुद्धा याच ॲप्लिकेशनवर बघायला मिळेल. अजून आपण या ॲप्लिकेशनमध्ये बऱ्याचशा गोष्टी ॲड करत आहोत, जसं की पी वाय क्यू म्हणजे सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे ते आपण या ॲप्लिकेशनमध्ये ॲड केलेले. त्याचबरोबर प्रत्येक एक्झामचा सिलेबस जो आहे तो आपण इथं ॲड करत आहोत, म्हणजे तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व गोष्टी मिळणार आहे. त्याचबरोबर पुढे जाऊन स्टेट बोर्डचे सगळे पुस्तकं जुने नवे ते इथं तुम्हाला बघायला मिळतील. तर या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनवर बघायला मिळतील. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल आहे, प्रत्येक नोटी प्रत्येक लेक्चरचं नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी मिळेल. बघा, कोणतं लेक्चर कधी सुरू होतं कधी नाही, हे सगळं तुम्हाला लेक्चरच्या अगोदर लेक्चर होणार आहे की नाही सगळी इन्फॉर्मेशन इथं मिळेल. आणि अभ्यास मित्राचं इंस्टाग्रामचं चॅनल जे आहे त्यावर आम्ही अभ्यासविषयक रील्स बनवून अपलोड करत असतो, तर ते तुम्हाला फॉलो करायचे आहे. त्याचबरोबर आपली एक ब्रह्मास्त्र टेस्ट सिरीज सुरू आहे राज्यसेवेसाठी, याचा सातवा जो पेपर आहे तो आता येणाऱ्या संडेला जो आहे तो होणार आहे. यानंतर कंबाईनसाठी सध्या यशवंत आपली बॅच सुरू आहे. शंभर विद्यार्थ्यांची लिमिट आहे आता ऑलमोस्ट. आणि अजून एक बॅच आहे राज्यसेवा विजेता बॅच टू, हिच्यामध्ये सुद्धा शंभर विद्यार्थ्यांची लिमिट आहे. तर ऑलमोस्ट ही शंभर विद्यार्थ्यांची जी लिमिट आहे ती फुल होत आलेली आहे. ठीक आहे, तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा, कारण लेट झालं तर खूप लेट म्हणजे लेट झालं तर त्याचा तोटा तुम्हालाच होईल. तर सुरू करूया. बघा, भारत भारतीय वायुसेनेने वायुशक्ती दोन हजार चोवीस हा जो युद्ध सराव आहे हा कुठे आयोजित केलेला आहे? बघा, आता जे नवीन करंट अफेअर्सचे लेक्चर बॅचेसमध्ये सुरू केले डिटेलमध्ये, त्यामध्ये मी तुम्हाला एक दाखवतो की आम्ही अशा प्रकारचे जे व्हिडिओज आहेत, ठीक आहे, तर ते सुद्धा ॲड करून मुलांना अजून चांगल्यारीत्या समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर कसं अजून डिजिटल स्वरूपामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांसाठी काही गोष्टी करता येईल तर त्या प्रकारे करत आहोत. तर युद्ध सरावाविषयी प्रश्न होता, तर बघा वायुशक्ती नावाचा जो युद्ध सराव आहे, वायुशक्ती वायुशक्ती नावाचा युद्ध सराव जो आहे तो कुठे आयोजित करण्यात आला होता? तर बघा, भारताला हा युद्ध सराव आयोजित का करण्यात आला होता त्या त्या पहिले त्याचं कारण जाणून घेऊया. तर बघा, भारताला आता भारत जो आहे सिप्री नावाची एक संस्था आहे, सिप्री, ठीक आहे, स्टॉकहोम पीस रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणून एक संस्था आहे. तर या सिप्री नावाच्या संस्थेने, स्टॉकहोम इंटरनॅशनल इंटरनॅशनल शब्द राहिला, ठीक आहे, तर सिप्री नावाची संस्था आहे, या संस्थेने अलीकडे एक अहवाल प्रकाशित केला. त्या अहवालानुसार भारत जो आहे तो जगातील सर्वात मोठा, भारत जो आहे तो जगातील सर्वात मोठा काय आहे, शस्त्रास्त्रांचा आयातदार आहे. म्हणजे भारत सगळ्यात जास्त शस्त्र काय करतो, आयात करतो. मग सर या युद्ध सरावाचा आणि शस्त्र आयात वगैरे त्याचा काय संबंध, त्याचा संबंध आहे. बघा, हा जो युद्ध सराव आता आयोजित केला जात आहे तर इथं जे काही भारतीय शस्त्रास्त्र आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरले जाणार आहे आणि मग ते वापरून आपण त्याचे व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावर टाकणार आहोत. आणि मग या शस्त्रास्त्र, जसं की मागं चाललं होतं की तेजस विमान फिलिपिन्स खरेदी करणार आहे, त्याचबरोबर जर बघितलं तर ब्रह्मोस साठी मागणी आली होती. असे जे भारतीय शस्त्रास्त्र आहे ते दुसऱ्या देशांना विकण्यासाठी आपण अशा प्रकारचे युद्ध सराव जे आहे ते आपण आयोजित करत आहोत. तर हा युद्ध सराव आयोजित करण्यासाठी आपण एक विशिष्ट ठिकाण निवडलेलं आहे, पोखरण. ठीक आहे, पोखरण या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी झाली होती आणि ही पहिली अणुचाचणी कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात झाली होती हे तुम्हाला सांगायचं आहे. कोणती पंचवार्षिक योजना, which five year plan, तर कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात ही पोखरणची अणुचाचणी झाली होती, ज्याला कोड नेम दिलं होतं बुद्ध हसला, बुद्ध हसला असं असं आपण त्याला कोड नेम सुद्धा दिलं होतं. तर अशा प्रकारे हे कारण आहे. मग ही जी हा जो युद्ध सराव आहे हा पोखरण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पोखरण हे ठिकाण जैसलमेर, जैसलमेर आणि जैसलमेर हे ठिकाण राजस्थानमध्ये आहे. तर आपलं उत्तर काय असणार आहे, हा युद्ध सराव कुठे आयोजित केला जात आहे, तर राजस्थानमध्ये हा युद्ध सराव आयोजित केला जात आहे. का आयोजित केला जात आहे तर हे तुम्हाला कळलंच असेल. यामध्ये मग आपलं स्वदेशी तेजस विमान जे आहे तर त्याने सहभाग घेतला होता. विदेशी आपण दुसऱ्या देशाकडून विकत घेतलेलं, मग त्यामध्ये MiG MiG twenty nine Bison, त्यानंतर मिराज टू थाउजंड, त्यानंतर अजून बघा नाही सुखोई ट्वेंटी नाईन बायसन आहे, Sukhoi twenty nine, MiG twenty one, त्यानंतर जर बघितलं तर राफेल, या अशा विदेशी विमानांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला होता. त्याचबरोबर तुम्हाला हे हेलिकॉप्टर जे दिसतं तर ते आहे अपाचे हेलिकॉप्टर. तर अपाचे हेलिकॉप्टर आणि भारतीय बनावटीचं प्रचंड हेलिकॉप्टर जे आहे तर यांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला होता. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचंय. बाकी पुढे जाऊया. बघा, संयुक्त अरब अमिरात यू ए ई मधील कोणत्या शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये पहिल्या हिंदू मंदिराचं उद्घाटन केलेलं आहे? तर बघा, जे अक्षर स्वामीनारायण ट्रस्ट जे आहे या संस्थेमार्फत हे मंदिर जे आहे बनवले जात आहे. विदेशामध्ये खास करून हे मंदिर डेव्हलप केले जाते, बनवले जात आहे. तर इथं जर बघितलं तर संयुक्त अरब अमिरातमधील अबुधाबी या ठिकाणी आपण जर बघितलं तर पहिलं हिंदू मंदिर जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे अबुधाबीमध्ये. यानंतर पुढे जाऊया. बघा, Institute of Chartered Accountants of India चे नवीन अध्यक्ष कोण बनलेलं आहे? तर Institute of Chartered Accounts Accountants जे आहे तर त्याची स्थापना जी ती एकोणीसशे एकोणपन्नास साली झाली होती आणि ही एक वैधानिक संस्था आहे. कशी आहे? वैधानिक संस्था आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली एक कायदा करण्यात आला होता इन्स्टिट्यूट ऑफ अकाउंटंट चार्टर्ड या संस्थेसाठी आणि मग ती संस्था स्थापित झाली. मग एक कायदा करून जी संस्था स्थापित होते ती असते वैधानिक संस्था. या संस्थेचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे आणि आता अलीकडे अध्यक्ष म्हणून सी ए रणजित कुमार अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली. उपाध्यक्ष आहे चरणजोत सिंग नंदा. तर अध्यक्ष कोण आहे? रणजित कुमार अग्रवाल. तर हे लक्षात ठेवायचे आहे. सोळाव्या वित्त आयोगाची जी पहिली बैठक आहे ती डॉक्टर अरविंद पंगाडिया यांच्या अध्यक्षतेखाली कुठे आयोजित करण्यात आली? तर बघा, सोळा वित्त आयोग जो आहे त्याचा अध्यक्ष कोण आहे? अरविंद पंगारिया आहे. पंधरा वित्त आयोग जो होता त्याचा अध्यक्ष कोण आहे? तर एन के सिंग आहे. एन के सिंग आहे. हा जो सोळा वित्त आयोग आहे याला काय करायचंय तर याला ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपला अहवाल जो आहे तो केंद्र सरकारला द्यायचा आहे. आणि मग या अहवालानुसार जो काही कर केंद्र सरकारकडे जमा होतो तो जो कर आहे तो कर डिस्ट्रीब्यूट होणार आहे केंद्र आणि राज्यांमध्ये, आणि तो त्याचं प्रमाण किती असावं प्रमाण किती असावं यासाठी यासाठी आपण जर बघितलं तर भारताचे राष्ट्रपती राष्ट्रपती प्रत्येक पाच वर्षांनी प्रत्येक पाच वर्षांनी वर्षांनी वित्त आयोग म्हणजे फायनान्स कमिशनची स्थापना करतात. ठीक आहे, फायनान्स कमिशनचा आर्टिकल आहे दोनशे ऐंशी. मग आता आपण जर बघितलं प्रत्येक पाच वर्षांनी, यापूर्वी एन के सिंग आयोग स्थापन केला होता, आता अरविंद पंगारिया हा आयोग स्थापन झालेला आहे. या आयोगाने आपला अहवाल ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत द्यायचा आहे. यांनी ज्या काही शिफारसी देतील त्या शिफारसी एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू होईल. त्या कधीपर्यंत लागू असतील तर त्या लागू असतील एक एप्रिल सॉरी एकतीस मार्च एकतीस मार्च दोन हजार ती एकतीस पर्यंत. ठीक आहे, तर या पाच वर्षाच्या कालखंडासाठी या ज्या शिफारशी आहे या लागू असतील. तर याची जी पहिली बैठक झालेली आहे मित्रांनो ती झालेली आहे नवी दिल्ली या ठिकाणी. ठीक आहे, तर प्रश्न सोपे टाकत आहे कारण काही मुलांना नवीन असल्यामुळं त्यांना प्रश्नाची उत्तरं जास्त देता येत नाही, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स खूप जास्त लो होऊ नये. पण क्वेश्चनमध्ये तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन काय असावी त्याबाबतची तर ती आपण इथं बघतच आहोत. बघा, अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला इथं वित्त आयोगाविषयी. तर वित्त आयोगाचे सदस्य कोण कोण आहे तर Annie George Mathew, A N Jha, Soumya Kanti Ghosh आणि निरंजन राज्याध्य राज्याध्यक्ष. तर हे आपण जर बघितलं तर हे चार लोक जे आहे ते सोळा वित्त आयोगाचे सदस्य आहेत. हे चार जण काय आहे, सोळा वित्त आयोगाचे सदस्य आहेत. ठीक आहे, त्याचबरोबर पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते, के सी नियोगी. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. असे व्यक्ती कोण आहे की जे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे होते आणि त्यांनी वित्त आयोगाचं अध्यक्षपद भूषवलेले. चल सांगा, बरोबर आहे, पोखरणची अणुचाचणी जी ती पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये झाली होती, अगदी बरोबर. चला पुढे जाऊया. बघा, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद I C C ने जानेवारी महिन्यासाठी सर्वोत्कृष्ट खेळाडूचा जी निवड आहे तर ती कोणाकोणाची सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून निवड केलेली आहे. जर तुम्ही क्रिकेट प्रेमी असाल तर तुम्ही अलीकडे एक सिरीज बघितली असेल ऑस्ट्रेलियामध्ये आणि वेस्ट इंडिजमध्ये झालेली. तर ती सिरीज जी आहे आपण जर बघितलं तर ती बॅलन्स झाली, इक्वल झाली. ती सिरीजमध्ये दोन मॅचेस झाले, एक मॅच ऑस्ट्रेलिया जिंकलं, एक वेस्ट इंडिज जिंकलं. पण वेस्ट इंडिज जी मॅच जिंकलं ती म्हणजे आपण जर बघितलं तर वेस्ट इंडिजनी खूप वर्षानंतर ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियामध्ये हरवलं, तर तो त्यांचा एक रेकॉर्ड झाला आणि तो रेकॉर्ड एका यंगस्टरमुळे झाला. त्याचं नाव आहे शोमारो जोसेफ, आता इथं नाव जे आहे ते ॲक्च्युली शोमारो जोसेफ असं आहे. तर शोमारो जोसेफ हा खेळाडू खूप चर्चेमध्ये होता आणि याने काय केलं होतं, पूर्ण ऑस्ट्रेलियन टीमला प्रत्येक इनिंगमध्ये पाच सहा सात अशा विकेट घेतल्या होत्या आणि गारद केलं होतं पूर्ण टीमला. तर हा जो खेळाडू याचा हिस्ट्री पण खूप जबरदस्त आहे की हा समजून घ्या की आपलं साधेसुधे कामं करायचा आणि क्रिकेट एक आवड म्हणून खेळायचा, नंतर त्याचं सिलेक्शन झालं, तुम्ही बघा नंतर. तर शमारो जोसेफ याला जानेवारीमधील बेस्ट खेळाडू आणि एमी हंटर याला ही महिला आहे तर हिला आयर्लंडची खेळाडू आहे, तर हिला महिला खेळाडूमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा पुरस्कार मिळाला. आणि पर्याय क्रमांक चार उत्तर असेल मग आपलं ए आणि बी दोन्ही हे काय ठरलेले जानेवारीचे बेस्ट खेळाडू ठरलेले आहे. महास्वप्न कुंड या पुस्तकाचं लेखक जे आहे, पुस्तकाचं प्रकाशन जे आहे ते कोणी केलेलं आहे? बघा या पुस्तकाचं प्रकाशन केलेले एन चंद्रबाबू नायडू यांनी. ठीक आहे, तर याचं लेखन केलेले पत्रकार पी विक्रम आणि हे पुस्तक कोणावर लिहिलेलं आहे तर एन चंद्रबाबू नायडू यांच्यावरच पुस्तक लिहिलेलं आहे. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी काय काय केलं काय काय नाही हे त्यामध्ये दाखवलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन ज्यांनी ज्यांच्यावर पुस्तक लिहिलं त्यांनीच त्याचं प्रकाशन सुद्धा केलेलं आहे. त्यानंतर नीती आयोगाद्वारा हिरवीगार पा पालवी आणि ओसाड जमीन पुनर्संचयित करण्यासाठी कोणत्या अहवालाचे आणि पोर्टलचे अनावरण करण्यात आलं? तर नीती आयोगाद्वारे एक अहवाल आणि एक पोर्टल सुरू करण्यात आलं. तर त्याचा उद्देश काय होता तर जी काही ओसाड जमीन आहे त्याला हिरवगार बनवणं हा त्याचा मागचा उद्देश होता. तर त्या पोर्टलचं नाव काय आहे? तर त्या पोर्टलचं नाव आहे मित्रांनो इथं बघा ग्रो नाव आहे त्या पोर्टलचं. काय नाव आहे? NITI Aayog launch greening India's wasteland with agro forestry. तर असा याचा फुल फॉर्म आहे आणि इथं शॉर्ट फॉर्म काय आहे तर ग्रो हा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. तर ग्रो नावाचं जे पोर्टल आहे तर भारताच्या ओसाड जमिनींना काय बनवणं तर हिरवगार बनवणं यासाठी हे पोर्टल आणि रिपोर्ट नीती आयोगाने लॉन्च केलेलं आहे. हे पी आय बी एचं आर्टिकल आहे, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचं. तर बघा NITI Aayog launch greening India's wasteland with agro forest report and portal. ठीक आहे, तर आपण जसंच तसं इथं क्वेश्चन जो आहे तो घेतलेला आहे. तर बघा नीती आयोगाचा ग्रो इनिशिएटिव्ह जो आहे तो त्यांनी सुरू केलेला आहे. जी नापीक जमीन आहे या नापीक जमिनीला हिरवगार करण्यासाठी आणि जे काही समजून घ्या की तिला चांगलं बनवण्यासाठी आपण हे पोर्टल जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ग्रो पोर्टल. आठवा क्वेश्चन इथं गुप्तेश्वर वन हे कोणत्या राज्यातील चौथं जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? तर बघा बरोबर शशांक सर, अगदी बरोबर. कालच्याच लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की अपार पोर्टल काय आहे, तर अपार पोर्टल आहे जे शाळेतील विद्यार्थी आहे, शाळेतील विद्यार्थी तर त्यांच्यासाठी एक विशिष्ट I D card जे आहे ते आपण बनवलेलं आहे आणि त्या I D कार्डचं नाव सुद्धा अपार आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन अपार पोर्टलवर सेव्ह केली जाणार आहे. त्यानंतर नितीश पोर्टल काय आहे, तर बिहार सरकारने असं एक पोर्टल बनवलेलं आहे, असं एक ॲप बनवलेलं आहे थोडक्यात की ते ॲप काय करणार आहे, पहिलेच माहिती देणार आहे वीज पडण्यापूर्वी किंवा पूर येण्यापूर्वी. तर अशा ज्या काही आपदा असतात, अशा ज्या काही आपत्ती असतात तर त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला पहिलेच हे पोर्टल किंवा ॲप्लिकेशन देणार आहे. गुप्तेश्वर वन हे जे आहे मित्रांनो हे ओरिसामधील ठिकाण आहे आणि याला आता जैवविविधता वारसा स्थळ म्हणून दर्जा दिलेला देण्यात आलेला आहे. तर ओरिसामध्ये मंदसूर हिल, महेंद्रगिरी हिल, त्यानंतर गंधमर्दन हिल, तर या ऑलरेडी ही जागतिक वारसा स्थळ आहे, त्यामध्ये आता गुप्तेश्वर वन हे सुद्धा ऍड झालेलं आहे. त्यानंतर Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण बनलेला आहे? तर बघा Indian Railway Catering and Tourism Corporation जे आहे मित्रांनो, तर त्याचं जर आपण बघितलं तर त्याचं अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक बनलेलं आहे इथं मिस्टर संजय कुमार जैन. ठीक आहे, तर संजय कुमार जैन जे आहे ते आता Indian Railway Catering and Tourism Corporation जे आहे तर त्याचे कोण बनलेले आहे, तर सी एम डी व्यवस्थापकीय संचालक बनलेले आहे Sanjay Kumar Jain. One liner question direct तुम्हाला उत्तर द्यावं लागेल तिथं. त्यानंतर ग्लोबल बायोडायव्हर्सिटी फ्रेमवर्क फंड ची पहिली बैठक कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? आता हे थोडं इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे आणि या क्वेश्चनशी संबंधित एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. पहिले शब्द आहे बायोडायव्हर्सिटी, ज्याला मराठीमध्ये म्हटलं तर जैवविविधता. बायोडायव्हर्सिटीला काय म्हटलं तर जैवविविधता म्हटलं जातं. मग जैवविविधता काय असतं, तर ज्या जैवविविधता टर्म काय आहे समजून घ्या की एखाद्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणं घेतो मी इथं, ठीक आहे, एखाद्या ठिकाणी या ठिकाणी समजून घ्या शंभर वाघ आहे, शंभर काय आहे वाघ आहे, हे ए नावाचं ठिकाण आहे आणि इथं बी नावाचं ठिकाण आहे. इथं समजून घ्या एक हरिण आहे, एक माकड आहे, ठीक आहे, एक कुत्रा आहे, एक मांजर आहे, एक बेडूक आहे, एक झा समजून घ्या एक झाड आहे, गवत आहे. तर अशा वेगवेगळ्या प्राणी वनस्पतीच्या प्रजाती आपल्याला इथं बघायला मिळतात आणि त्या टोटल समजून घ्या दहाच आहे, त्या टोटल किती आहे दहाच आहे. पण इथं जर बघितलं तर वाघ किती आहे शंभर आहे. मग जैवविविधता कुठे जास्त, तर इथं एकच जीव एकच जीव जो आहे तो जास्त आहे, पण इथं अनेक जीव आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे आपल्याला जीवांमध्ये या बी एक्झाम्पलमध्ये विविधता बघायला मिळते, त्याला म्हटलं तर जैवविविधता. मग आता ही जैवविविधता कुठंतरी आपल्या माणसांच्या उद्योगामुळं कुठंतरी नाहीशी होत चाललेली आहे. माणसाचा सगळीकडे अतिरेक वाढलेला आहे. आता तुम्ही जर ऐकलं असेल की चित्ता इथं शिरला, वाघ इथं शिरला, कारण आपण त्यांच्या एरियामध्ये घरं वगैरे बांधायला लागलो, त्यामुळे ते साहजिकच शहरामध्ये इकडे तिकडं येणारच. आपण त्यांच्या आदिवासात गेलो त्यामुळे ते आपल्या आदिवासात येतात. मग आता ही जी जैवविविधता आहे ही धोक्यात आलेली आहे आणि हिला वाचवण्यासाठी काय झालं, कॅनडामध्ये एक शहर आहे व्हँक्युव्हर, तर या व्हँक्युव्हर या शहरामध्ये मागच्या वर्षी असं ठरलं की आपल्याला या जैवविविधतेला वाचायचं वाचवायचंय, ठीक आहे. आणि मग यासाठी आपण काय करू, एक फंड निर्माण करू. काय निर्माण करू, एक फंड निर्माण करू ज्यामध्ये जो देश इच्छुक आहे जैवविविधतेला वाचवण्यासाठी तो देश काय करेल, या या फंडमध्ये पैसे देईल. तो देश काय करेल, या फंडमध्ये पैसे देण्याचं काम करेल, ठीक आहे. तो देश यामध्ये पैसे डिपॉझिट करण्याचं काम करेल. तर अशा प्रकारे असा निर्णय घेण्यात आला आणि दोन हजार सत्तर पर्यंत दोन हजार सॉरी दोन हजार तीस पर्यंत टोटल जैवविविधतेचं जे नुकसान होतंय त्यापैकी तीस टक्के नुकसान जे आहे ते आपल्याला थांबवायचं आहे, असं आपलं एकदम ठरलं, सगळ्या गोष्टी ठरल्या. मग याची जी पहिली बैठक आहे व्हँक्युव्हर या ठिकाणी हा फंड निर्माण करण्यात आला. त्यानंतर पहिली बैठक जी आहे ती दोन हजार चोवीस मध्ये कुठे आयोजित करण्यात आली, वॉशिंग्टन डी सी यू एस ए मध्ये आयोजित करण्यात आली. तर I hope तुम्हाला समजला असेल, क्वेश्चन समजला असेल तर एक थंब द्या, येस म्हणा. तर दोन हजार तीस पर्यंत पृथ्वीच्या तीस टक्के भागातील जैवविविधतेचं संरक्षण करणं हे आपलं उद्दिष्ट आहे. हा जो फंड आहे ही एक वित्त पुरवठा यंत्रणा आहे जी वन्य प्रजाती आणि परिसंस्था यांचं संवर्धन करणार आहे आणि ती टिकवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. आणि या फंडची स्थापना दोन हजार बावीस मध्ये कॅनडातील व्हँक्युव्हर या शहरामध्ये झाली होती. तर तुम्हाला दोन ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. एक जो प्रश्न आहे मित्रांनो तो येऊ शकतो पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि दुसरा प्रश्न येऊ शकतो करंट अफेअर्सच्या दृष्टिकोनातून. यानंतर पुढे जाऊया, भारतातील कोणत्या राज्यात कोमुरावेली रेल्वे स्टेशनची पायाभरणी करण्यात आली? तर आता असे जे क्वेश्चन आहे त्याचा आन्सर मी डायरेक्ट सांगून देतो. तेलंगणा या राज्यामध्ये कोमुरावेली रेल्वे स्टेशन जे आहे ते आपण निर्माण करत आहोत. त्यानंतर कोणत्या I I टीने ध्वनी आधारित अँटी ड्रोन प्रणाली विकसित केली? जेव्हा तुम्ही तुमच्या आता तुम्ही ऐकलं असेल की तुम्ही म्हटलं हे सिरी, ठीक आहे, किंवा तुम्ही जेव्हा म्हणता की हे अलेक्सा, असं जेव्हा तुम्ही म्हणता तर तुम्हाला तुमचा फोन किंवा तुमच्या घरातलं जे डिव्हाइस आहे किंवा अँड्रॉइड फोन असेल तर तुम्ही हे गुगल जेव्हा म्हणता किंवा ओके गुगल जेव्हा म्हणता तेव्हा तुमचा फोन जो आहे तो रिस्पॉन्ड करायला लागतो, ठीक आहे. तर तुम्ही बघितलं असेल. तसंच आता हे ड्रोनमध्ये सुद्धा आपण असं एक सिस्टम बसवलेलं आहे की ड्रोनला सुद्धा आपण व्हॉइस कमांड देऊ शकतो. काय देऊ शकतो? व्हॉइस कमांड देऊ शकतो. आणि अशा प्रकारचं ड्रोन जे आहे ते व्हॉइस कमांड देणारे हे कोणी बनवलेले आहे? हे I I T जम्मूने बनवलेले आहे. कुणी बनवले? I I T जम्मूने बनवलेले आहे. तर जम्मूच्या I I टीने अशा प्रकारचे ड्रोन जे आहे ध्वनी आधारित जी काही ड्रोन प्रणाली आहे तर ती विकसित केलेली आहे. त्यानंतर ए I powered road सेफ्टीसाठी कोणत्या देशाने नववा सरकारी पुरस्कार जो आहे तो जिंकलेला आहे? तर रोड सेफ्टीसाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्यासाठी आता जो एक पुरस्कार दिला जातो, ठीक आहे, तर यू ए ई मार्फत हा पुरस्कार दिला जातो. तर रोड सेफ्टी बाबतचा तर हा पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर हा पुरस्कार जिंकलेला आहे मित्रांनो भारत सरकारने. कोणी जिंकलेला आहे? भारत सरकारने. तर भारत सरकारने जे काही रोड इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केलेला रोड सेफ्टीसाठी, त्यासाठी नववा जो काही सरकारी पुरस्कार आहे रोड सेफ्टी बाबतचा तो आपल्याला मिळालेला आहे. यानंतर रचना कुमारी कोणत्या खेळाशी संबंधित आहे ज्यावर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये बारा वर्षासाठी बंदी जी आहे ती बंदी जी आहे ती घालण्यात आलेली आहे. तर बघा रचना कुमारी या कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पहिली गोष्ट, रचना कुमारी यांच्यावर बंदी का घालण्यात आली? तर बघा कधी कधी खेळाडू काय करतात, आपला स्टॅमिना वाढवण्यासाठी ड्रग्स घेतात, ठीक आहे, ड्रग्स घेतात आणि मग त्यांची एक चाचणी होते, तर तिला डोपिंग चाचणी म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये जर आढळलं तर असं म्हटलं जातं की या खेळाडूने काय केली, डोपिंग केली. डोपिंग म्हणजे आपला स्टॅमिना वाढवला बाहेरून ड्रग्स वगैरे घेऊन, आणि मग त्यामुळं जर बघितलं तर या खेळाडूला मग स्टॅमिना वाढला तर मग तो खेळाडू निश्चितच बाकी खेळाडूपेक्षा काय करू शकतो, चांगला परफॉर्म करू शकतो. तर यामध्ये कोणती खेळाडू अडकलेली आहे जे हिच्यावर बारा वर्ष बंदी घातलेली आहे? तर मागच्या एशियन गेममध्ये खेळले होते रचना कुमारी, त्या हॅमर थ्रो या प्रकारामध्ये खेळतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हॅमर थ्रो. यानंतर बघा तरुणांना बिनव्याजी कर्ज देण्यासाठी स्वयं नावाची योजना जी आहे ती कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? तर स्वयं नावाची जी योजना आहे तर तिच्याबद्दल जाणून घेऊया. बघा the government of Odisha, कोणतं government? The government of Odisha has recently launch Odisha Swayam Yojana. तर ओडिशाने ही स्वयं योजना लॉन्च केली, हिच्याबद्दल अजून इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. The initiative provide interest free bank loan. तर बघा हा मुद्दा महत्वाचा आहे, या इनिशिएटिव्हमुळे काय मिळणार आहे तर इंटरेस्ट फ्री बँक लोन मिळणार आहे. हे कोणाला मिळणार आहे तर ज्यांचं वय अठरा ते पस्तीस असणार आहे तर त्यांना मिळणार आहे ओपन कॅटेगरीमधील युवकांना, आणि जे स्पेशल कॅटेगरीमध्ये येतात त्यांचं वय अठरा ते चाळीस या कॅटेगरीमध्ये, म्हणजे समजून घ्या की जे काही ओपन कॅटेगरीमध्ये येणारे मुलं आहे ते जर अठरा ते पस्तीस वयाचे असतील तर त्यांना एक लाखापर्यंतचं लोन इंटरेस्ट फ्री ओडिशा सरकार देईल उद्योग वगैरे सुरू करण्यासाठी. आणि जे कॅटेगरीमध्ये येणारे जे काही युवक आहे त्यांना अठरा ते चाळीस वयोगटातील तरुण असतील तर त्यांना हे लोन दिलं जाईल. कशासाठी तर स्टार्ट न्यू बिझनेस साठी, ठीक आहे. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कोणतंही यावर व्याज नसणार आहे.
कोणतंही व्याज नसणार आहे. ठीक आहे, तर एवढा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर यापूर्वी प्रधानमंत्री मुद्रा योजनेच्या मार्फत बिझनेससाठी लोन दिलं जात होतं आणि ते जे लोन आहे दोन हजार पंधरा पासून दिलं जात होतं. ते जर बघितलं तर ते लोन कसं होतं, शिशु, किशोर आणि तरुण अशा प्रकारचं लोन होतं. त्यावर मात्र इंटरेस्ट रेट जो आहे तो घेतला जात होता, पण यावर अजिबातच इंटरेस्ट रेट नाहीये. आणि हे कोणी सुरू केलेलं आहे मित्रांनो, तर ओरिसा सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. यानंतर पुढे जाऊया. केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडची मशाल कोणत्या देशाला सुपूर्द केली? म्हणजे आता ज्या देशाकडे ही मशाल असेल, बघा ज्या देशाकडे ही मशाल असेल तर तो देश काय करेल मित्रांनो आता, तर तो देश जो आहे तर त्या देशामध्ये बुद्धिबळाची स्पर्धा जी आहे ती आयोजित करण्यात येईल. तर तो देश आहे मित्रांनो हंगेरी. ठीक आहे, तो देश कोणता आहे, हंगेरी. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तो हंगेरी हा देश आहे. यानंतर नौदलाचा जो सराव आहे मिलन नावाचा, त्याची बारावी आवृत्ती कुठे आयोजित करण्यात आलेली? तर मिलन हा युद्ध सराव जो आहे हा भारतामार्फत आयोजित केला जातो. तिथं अनेक देशांच्या नौदलाला बोलवलं जातं प्रॅक्टिससाठी. यावर्षी जर आपण बघितलं तर हा युद्ध सराव कुठे आयोजित करण्यात आला, विशाखापट्टणमला आयोजित करण्यात आला. पहिला युद्ध सराव जो आहे फर्स्ट, तो जर बघितलं तर अंदमान अँड निकोबार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पहिला युद्ध सराव मित्रांनो बघा अंदमान आणि निकोबार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि आताचा विशाखापट्टणम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यानंतर हा जर बघितलं तर हा द्विवार्षिक, दोन वर्षांनी आयोजित केला जाणारा हा युद्ध सराव आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं. यानंतर सोळावी वर्ल्ड सोशल फोरम दोन हजार चोवीस ची परिषद कुठे आयोजित करण्यात आली? याला सामाजिक परिषद म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर सोळावी सामाजिक परिषद, सामाजिक प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी एक जागतिक प्लॅटफॉर्म जो आहे तो आहे वर्ल्ड सोशल फोरम. तर वर्ल्ड सोशल फोरम जो आहे तर त्याची जी काही परिषद आहे सोळावी, ती काठमांडू नेपाळ या ठिकाणी आयोजित केली गेली, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि यानंतर इथं शेवटचा क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये समलैंगिक विवाह जो आहे त्याला कायदेशीर मान्यता दिलेली आहे? तर जो काही समलैंगिक विवाह आहे त्याला कायदेशीर मान्यता देणारा फेब्रुवारी या महिन्यातील देश कोणता आहे? आयोग कधी कधी आपल्याला काय विचारतो की फेब्रुवारी या महिन्यामध्ये सगळ्यात फास्ट संगणक कोणता होता, असे क्वेश्चन येऊन गेलेले, तुम्ही एकदा जाऊन बघा. तर असे क्वेश्चन जर विचारले तर आपली वाट नाही लागली पाहिजे. तर त्यामुळे जर बघितलं तर समलैंगिक विवाहाला कायदेशीर मान्यता देणारा जो देश आहे फेब्रुवारीमध्ये तो आहे ग्रीस. तर एवढं वीस क्वेश्चन आपले इथं संपलेले आहे. तर या लेक्चरची पी डी एफ तुम्हाला अभ्यास मित्राच्या ॲप्लिकेशनमध्ये बघायला मिळेल. इन्स्टाचा पेज फॉलो करून ठेवा, सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. टेलिग्रामचं चॅनल जॉईन करून ठेवा, कारण तुम्ही लेट जॉईन करता बरेचसे मुलं लेक्चर, तर तुम्हाला वेळेवर लेक्चरचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला कळेल की लेक्चर सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही यूट्यूबचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा, त्याचं सुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येऊन जातं. ठीक आहे, तर आपल्या अभ्यास मित्राच्या ॲप्लिकेशनवर कंबाईन यशवंत बॅच आहे, राज्यसेवा विजेता बॅच टू आहे, तर या बॅच निश्चित जॉईन करा मित्रांनो, तुम्हाला या बॅचचा खूप खूप फायदा होईल आणि ज्यांनी जॉईन केलेले आहे ते त्यांना निश्चितच फायदा होत असेल. ठीक आहे, तर धन्यवाद. थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. आज आपलं करंट अफेअर्सचं सेकंड लेक्चर असेल बरोबर पाच वाजून दहा मिनिटांनी ॲप्लिकेशनवर. चलो बाय बाय.